गाडी आपली रात्रीच पासून ठेवली होती. तर आता झालंय माझं आवरलंय, आता गाडी स्टार्ट केली, गाडी गरम होईल आता. तर आज न्यायचं आहे आपल्याला लोणावळ्याला, लोणावळ्याची ट्रिप आहे आज. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि चॅनलवरती पहिले आला असता चॅनलला सबस्क्राईब करा. पुढं तुम्हाला बघायला मिळेल नवीन नवीन गोष्टी. मी पण या सीझनमध्ये पहिल्यांदा चाललोय लोणावळ्याला. चला तर मग.
समोर आपली गाडी आहे आणि आता आपण थांबलो लोणावळ्यामध्ये. इथं कस्टमर नाश्ता करायला गेलेत आणि इथंच चष्मावाला विकत होता, तो लय मागं लागला म्हणून त्याला म्हणलं घ्यावा एक चष्मा त्याच्याकडून.
आता आलोय मंडळी इथं lonavala lake पॉइंटला. तर इथं हे असं पाऊस पण एवढा चालू झाला जोरात, बघायचं कामच नाही. इथं स्नॅक्सचे दुकान आहेत सगळे, सगळीकडे कोहरा ही कोहरा. बघावं तिकडे धुकंच धुकं आहे नुसतं, पुढं पण धुकं मागं पण धुकं. आणि आता आलोय मी इकडं टायगर हिल पॉईंटच्या बॅक साईडला. तर बॅक साईडचा हा असा नजारा आहे. झाडी खूप आहे, खूप झाडी आहे सगळीकडं आणि एकदम हॉरर सीन. थोडंसं घाण आहे खालचं, लोकांनी कचरा टाकलाय, पण हॉरर सीनमध्ये जसं असतं ना तसं आहे. इकडे यायला अलाउड नाही, पण मी आलो होतो जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण मी तिथून बघितलं होतं म्हणून. तर चला आता जाऊया, चहा घेऊ जरा, थंड थंड झालंय सगळं.
चिक्की मिक्स कशी आहे?
हे काटे तो मोठा कितीला आहे?
छोटीवाली.
सगळ्यात मेरा छोटी वाली.
हां
मेराला पन्नास वाली किती?
बघू, ही आहे का?
एकदम मेराला, एकदम मेराला. हा, तीच ती बघा ते. हा, त्या
ही नाही नाही मिक्सवाली म्हणतोय, मिक्स सगळे मिक्स असतात ना त्याच्यामध्ये.
मिक्स वाली कशाला आहे?
जेवण केलं का नाही तुम्ही?
जेवलो
समेत बी जागेच आहे अजून, नाहीतर झोपत येत नाही सगळे. मग
खूपच की.
मग एवढी मोठी.
नको जेवाय.